लाडकी बहीण योजनेबद्दल काय बोलशील का तू?
मी?
हा.
हा, तर नमस्कार मित्रांनो, आमच्या व्लॉग मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
सांग सांग जरा सांग.
तर आजचा विषय असा आहे की लाडकी बहीण योजना. तर मोठी माणसं म्हणजे श्रीमंत माणसं, ती काय म्हणतात माहितीये का, की रेशन आणायचं म्हणलं तर आम्ही रांगेत उभा राहायचं का, बर रांगेत उभा राहायचं का, आम्ही रेशन घ्यायचो का, आम्ही रेशनचं गहू खायचो का, आम्ही तांदूळ खायचो का, आले बाबू आम्ही रेशन आणायचं म्हणलं तर मोठेपणानं आणतो, हां आम्ही नाही भेट, आणि आणायचं म्हणलं तरी आणतो. आणि हे काय करतात माहितीये का, रेशन आणायचं म्हणलं नको, बरं नको तर नको. आणि लाडकी बहीण योजना पैसे मिळायचे म्हणजे आधी पळत
सगळ्याच्या आधी लाईनीत उभा. जर महाग असलं तर काय म्हणते ती?
ए माझा माझा सर सर माझा, अरे बाबा तसं नाही. आणि आम्ही बघा रेशन आणतो पण पैसे घेत नाही, कसं काय असेल बघा मग. आम्ही पैसे लाडकी बहीण योजनाच केली नाही. आम्हाला पैसेच नको, आम्हाला पैसेच नको आहेत.
का केलं नाही पण? असं असतंय, पैसे कुठं कुणाला नको असते का?
पैसेच घेतले नाहीत आम्ही, नगच म्हणलं, मी तर नगच म्हणलं बाबा.
पण का घेतलं नाही तर?
कारण माझं वयच बसत नाही
म्हणून तर घेतलं नाही तर.
आणि सरकारने पण बरं का त्यांच्या लाडक्या बहिणीच तेवढ्या घेतले, ते आम्हाला घेतलंच नाही, म्हणजे आम्ही सरकारचं लाडकच नाही.
हा.